निसर्गाला देव मानणारी आमच्या कोकणची संस्कृती, इथंच मनोभावे होते आई माऊली सातेरीची भक्ती. जगभर पसरली आहे इथल्या देवी देवतांची महती. आम्ही घेऊन येतोय कोकणातल्या गावागावातील मंदिरांची माहिती. जाऊ देवाची या गावा. आषाढी विशेष फक्त कोकणसाद लाईव्हवर.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
आत्ता आपण आलेलो आहोत कणकवली शहराजवळच्या हळवल ह्या अत्यंत सुंदर अशा टुमदार अशा गावामध्ये. आषाढी एकादशी जवळ येते. सगळ्या वारकऱ्यांची पावलं पंढरीच्या वाटेने मार्गस्थ झालेली आहेत आणि या आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवरती कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live घेऊन आलेलं आहे जाऊ देवाची या गावा हा विशेष कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अशा सुंदर विठ्ठल मंदिरांची माहिती करून घेणार आहोत. आत्ता देखील अशाच एका विठ्ठल मंदिराच्या माहितीसाठी आपण हळवल गावामध्ये आलेलो आहोत. अत्यंत सुंदर असा हळवल गाव, शेती समृद्ध असा हळवल गाव. आज या गावातला प्रत्येक नागरिक आपल्या शेतीमध्ये व्यस्त आहे, मात्र तरीही त्याला ओढ आहे ती आ-, आषाढी एकादशीची. आषाढी एकादशीला जशी पंढरीच्या वाटेवरती वारकऱ्यांची पावलं मार्गस्थ झालेली आहेत, त्याचप्रमाणे या देवळात देखील आषाढी एकादशीच्या निमित्ताने कार्यक्रम होत असतात. हे कार्यक्रम नक्की काय आहेत, हे विठ्ठल मंदिर हे कोणी उभारलं, त्याची प्रथा परंपरा काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, हेच आज आपण इथे जाणून घेणार आहोत. चला तर मग.
हो भेटीसाठी आलो तुझ्या पांडुरंगा रे. भेटीसाठी आलो तुझ्या पांडुरंगा रे. टाळ वाजे पखवाज वाजे गाऊ अभंगारे. टाळ वाजे पखवाज वाजे गाऊ अभंगारे. भेटीसाठी आलो तुझ्या पांडुरंगा रे. टाळ वाजे पखवाज वाजे गाऊ अभंगारे. टाळ वाजे पखवाज वाजे गाऊ अभंगारे.
कर घेऊन या कटी उभा भिवरेच्या तटी. विठ्ठलाचं हे श्यामल सुंदर असं मोहक रूप बघितलं की सगळा शिणवटा निघून जातो. आज हळवलच्या या विठ्ठल मंदिरात देखील विठ्ठलाची मूर्ती जर आपण जर बघितली तर याचीच प्रचिती आपल्याला येते. विठ्ठलाची शांत सुंदर काळ्या घडीव दगडातली ही मूर्ती बघितली की ॲटोमॅटिक आपलं मस्तक हे त्याच्या चरणावरती लीन होते.
या मंदिराचा जर परिसर बघितला, या मंदिराच्या परिसरातली जर निसर्ग सं रम्यता जर बघितली तर निश्चितच इथे एक दहा पंधरा मिनिटं शांत निवांतपणे राहण्याची इच्छा कुठल्या वासरूला होणार नाही. अशाच या मंदिराची माहिती काय आहे, त्याचे कार्यक्रम काय आहेत, या संदर्भातली माहिती आपण इथल्याच जे कोणी ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. पक्ष्यांचा सुंदर असा किलबिलाट, रम्य असं वातावरण. सकाळपासून पावसाची पावसाने थोडी उसंत घेतलेली आहे, परंतु निसर्गाने हे जे काही ल्यायलेलं हिरवेपण आहे ते कुठेच लपत नाहीये. अशा सुंदर अशा निसर्ग रम्य अशा वातावरणामध्ये आज या विठ्ठल मंदिरामध्ये आपल्याला या विठ्ठल मंदिराची माहिती देण्यासाठी या गावच्या सरपंच अपर्णा चव्हाण आलेले आहेत. त्याचबरोबर उपसरपंच प्रभाकर राणे आलेले आहेत. या मंदिराचे मानकरी किंवा या मंदिराचे ज्या ज्यांनी या मंदिराची स्थापना केली त्यांचे वंशज संदीप गुरव आलेले आहेत. त्याचबरोबर या गावाचे ग्रामस्थ अंकुश चव्हाण आहेत, त्याचबरोबर मधुकर चव्हाण आहेत. आपण त्यांनाच विचारून घेऊया की ह्या मंदिराची पार्श्वभूमी काय आहे, या मंदिराचा इतिहास काय आहे, या मंदिरामध्ये कुठल्या प्रकारची व्रतवैकल्य किंवा काय कार्यक्रम साजरे केले जातात. मी पहिल्यांदा जाईन या गावचे उपसरपंच प्रभाकर राणे यांच्याकडे. राणे साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे कोकणसाद लाईव्हमध्ये. सुंदर असं विठ्ठल मंदिर आहे, छोटेखानी विठ्ठल मंदिर आहे, परंतु विठ्ठलाची मूर्ती अत्यंत सुबक आणि साजिरी अशी आहे. एकूणच हळवल गावामधल्या या विठ्ठल मंदिराची ख्याती काय आहे, इथे कुठले सण समारंभ साजरे केले जातात?
इथे या हळवल गावच्या विठ्ठल मंदिरामध्ये हे गुरव समाजाच्या पूर्वजांनी हे मंदिर बांधलेलं आहे. आणि आता आमच्या माहितीप्रमाणे बघितलं तर आम्ही लहान पंधरा वर्षाचे असतानापासून हरिनाम सप्ताह विठ्ठलाचा इथे केला जातो, हरिपाठ केला जातो, कीर्तनसुद्धा केलं जातं, भजनं केली जातात. अनेक गावची भजनं या ठिकाणी चांगल्या चांगल्या प्रकारचे बुवा, उत्कृष्ट भजन करणारे बुवा इथे आले जातात आणि एकामेकात भजनांच्या चढाओढी लागल्या जातात. हे आम्ही आतापर्यंत इथे पाहतो आहे. आणि या समाजाचे लोक जे आहेत, महिला आहेत, त्या एका मन लावून इथे कार्यक्रमा दिवशी सगळा साजरा करतात.
आपल्याबरोबर आहेत या मंदिराचा, म्हणजे हे गुरव समाजाचं मंदिर आहे. गुरव समाजाचं जरी मंदिर असलं तरी संपूर्ण गावातली लोकं या मंदिरामध्ये एकवटून या मंदिरामध्ये जो काही त्यांचा जे काही वार्षिक कार्यक्रम असतात ते करत असतात. संदीप गुरव आपल्याबरोबर आहेत. संदीपजी, आपले एक पूर्वज की ज्यांनी पंढरपुरातून ही मूर्ती इथे आली असं सांगितलं, काय इतिहास सांगाल ह्या मंदिराचा?
या मंदिरात पूर्वी ज्या पूर्वजांनी आमच्या पंढरपूरला जाऊन विठ्ठल रखुमाईची मन मूर्ती आणून इथे स्थापना केली आणि स्थापना केल्यानंतर त्या इथे आमचे उत्सव चालू झाले आणि हे उत्सव आता आम्ही दरवर्षी आम्ही त्यांची आता पुढची पिढी हे चालू केलेलं आहे आणि पुढच्या पिढीने हा आता सभामंडप आम्ही नवीन केलेला आहे. अजून कळसाचा कार्यक्रम या मंदिराचा अजून व्हायचा आहे, तो आमचा पुढे आम्ही प्रगतीपथावर आहे, त्याचा आपण नियोजन चालू आहे. आणि अशा प्रकारे आम्ही दरवर्षी इथे जो काही कार्यक्रम आमचे पूर्वजांपासून जो चालू आहे, हरिनाम सप्ताह म्हणा, आषाढी कार्तिक एकादशीला कार्यक्रम, हे सर्व कार्यक्रम आम्ही इथे एक एकत्र येऊन आमचा गाव, आम्हाला पुरा गाव इथे असतो, गाव मिळून आम्ही एकत्र होऊन सर्व हे काम कार्यक्रम करतो. आणि ह्या ह्या मंदिराची ख्याती अशी आहे की ह्या मंदिरात एखादा आपण कुठच्या तरी कार्यक्रमात संकल्प ठेवला तर तो संकल्प अगदी त्याचा पूर्ण होतो, हे आम्ही तुम्हाला ह्याच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि अन्य जे काही कामं ह्या मंदिराची व्हायची आहेत त्यासाठी मी तुम्हाला आवाहन करतो, जर विठ्ठल भक्त असतील त्यांनी मदत करावी असे मी आवाहन करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, नक्कीच या मंदिराचं जर आपण जर बघितलं तर पाठीमागे बघितलं तर छोटं विठ्ठल मंदिर आपण बघू शकतोय. हे जुनं विठ्ठल मंदिर होतं. त्यानंतर हा जो काही पुढे मंडप आहे, सभा मंडप आहे, हा विठ्ठल मंदिराचा वाढवलेला आहे आणि निश्चितच कळसाचं काम अजून या मंदिराचं व्हायचं आहे. त्यामुळे निश्चितच लोक इथले ग्रामस्थ असतील किंवा जे विठ्ठलप्रेमी आहेत त्यांना देखील संदीपजींनी आवाहन केलेलं आहे. त्या आवाहनाला निश्चितच लोकांनी जर त्या साथ दिली तर या विठ्ठल मंदिराच्या कळसाचं काम देखील लवकरच पूर्ण होऊ शकेल. आपल्याबरोबर पुन्हा मी राणेसाहेब, आपण इथे जेव्हा इथे या देवळामध्ये कार्यक्रम होत असतात त्यावेळेस एक विठ्ठल म्हणजे सर्व समावेशक असा देव म्हणून म्हटलं जाते. हे इथे कार्यक्रम घेत असताना कसं काय इथे वातावरण असते, कशा पद्धतीचं वातावरण असते, सगळे वैष्णव एकत्र आलेले असतात, सगळे ग्रामस्थ एकत्र आलेले असतात, एकोप्याने इथे सगळे कार्यक्रम होत असतात. आषाढी एकादशीला इथे काय कार्यक्रमांची प्रथा परंपरा आहे?
वातावरण चांगलं असतं. म्हणजे ज्या ज्या गावात मंदिरं आहेत, विठ्ठल मंदिरं आहेत, त्या त्या मंदिरांनी जसा कार्यक्रम होतो तसाच इथे सुद्धा होतो. आणि जे आमच्या आजूबाजूच्या गावात म्हणा की आपल्या गावात म्हणा, जे संत आहेत वारकरी, ते उत्सुकतेने एकदम दिवसभर आणि रात्र पहाटेपर्यंत हजर असतात. आणि त्यांचा हरिपाठ जो तुम्ही ऐकलात तर आसपासच्या गावात तुम्ही पाहू शकत नाही. तुम्ही हरिपाठाला जर बसलात तर एवढा म बसलेला माणूस उठून जाऊ शकत नाही, असा हरिपाठ असतो. आणि प्रत्येकाचा अभ्यास आहे, हरिपाठ करणाऱ्यांचा, कीर्तनकारांचा अभ्यास आहे. ते आजूबाजूच्या सात गावामध्ये किंवा लांबसुद्धा कुडाळ पस्तीस किलोमीटर, चाळीस किलोमीटर कुठे जरी ज्या पाहुण्यांनी त्याने जर बोलवलं आमच्याकडे तुम्ही हरिपाठ घेऊन या, तर ते आवर्जून आणि आमच्या गावात हे म म्हणजे राजकीय पुढाऱ्यांनी अशी ती गाडी त्यांना दिलेली आहे, टेम्पो दिलेला आहे हरिपाठासाठी की स्पेशल तुम्हाला हा टेम्पो गाडी तुम्ही जायचा, तो टेम्पो वापरायचा, परत ती गाडी हाणून ठेवायची, हरिपाठ करायचा आणि असे ते केलं जातं.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
आपल्याबरोबर एक ग्रामस्थ असेच आहेत, जगन्नाथ गुरव, त्यांना विचारूया. अ, जगन्नाथजी, अ, या देवळाचं जे महात्म्य अ, अ, उपसरपंच राणे यांनी सांगितलं, आपले एक अ, समाजबंधू संदीप गुरव यांनी सांगितलं, परंतु इथे जशी आषाढीची एक परंपरा अ, हे अ, प्रभाकरजी राणे यांनी सांगितली, तशीच कार्तिकी एकादशी किंवा जो हरिनाम सप्ताह असतो त्यावेळेसची काय परंपरा आहे, काय सांगाल?
हं. तिथे आषाढी कार्तिकी एकादशी दिवशी भजनं, अधिक हरिपाठ, आरत्या वगैरे असा एक बारा एक वाजेपर्यंत कार्यक्रम आम्ही इथे आयोजित करतो. आणि त्या कार्यक्रमातील गावातील आज आजूबाजूचे वारकरी मंडळी जवळजवळ तरी एक शा दोनशे लोक तरी इथे हजर असतात त्या कार्यक्रमासाठी. आणि अजून ह्या मंदिराचं कामसुद्धा आम्हाला अजून करायचं आहे ऐकलं का ते त्यासाठी आमचे बरेचसे जेणेकरून काय बुवा मंदिरासाठी काय करता येईल ऐकलंस काय, बऱ्याचशा लोकांनीसुद्धा आम्हाला सांगितलं आहे की बुवा आम्ही सहकार्य करणार, काय करणार. तरीसुद्धा मंदिराचा ह्या कार्यक्रम अजून एक एक काही दिवसांनी हातात घेण्याचा आमचा पण ह्या चाललेला आहे, ऐकलंस काय, प्लॅन चाललेला आहे असा. आणि अशा अशा पद्धतीत इथे कार्यक्रमसुद्धा भरगच्च असतात. आणि या पंचक्रोशीत तर हा आमचा विठ्ठल मंदिरचा कार्यक्रम किंवा हे विठ्ठल मंदिर हे इथे पंचक्रोशीत जागतिकच आहे. आणि इथे आवर्जून लोक भक्तीसाठी येतात किंवा आपल्या एक कार्यक्रम समजला तर लोक आवर्जून येतात इथे. आणि अशा स्वरूपात इथे मंदिराचा कार्यक्रम होतो.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हळवल गावातलं हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर.
हळवल गावचं ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ शिवराईच्या अगदी नजीक असं हे असलेलं छोटंसं परंतु सुबक आणि सुंदर असं विठ्ठल मंदिर. विठ्ठलाची मूर्ती बघितली की एक वेगळी अशी शांतता आपल्या मनामध्ये, आपल्या देहामध्ये आपोआपच येते. या मंदिराच्या प्रथा, परंपरा, या मंदिरामध्ये जे काही सण चालतात या संदर्भातली माहिती आपल्याला इथल्या सरपंच, उपसरपंच, इथल्या ग्रामस्थांनी, या देवाच्या, या देवस्थानच्या, या विठ्ठल मंदिराच्या मानकऱ्यांनी सांगितलेली आहेच. परंतु त्याचबरोबर एकूणच जर बघितलं तर निसर्गरम्यतेबरोबरच या विठ्ठलाचा कृपाशीर्वाद या हळवल गावातल्या ग्रामस्थांना निश्चितच लाभलेला आहे. आणि म्हणूनच आपण बघतोय की या गावामध्ये प्रत्येकजण शेती समृद्ध आहे. कणकवली शहर अत्यंत म्हणजे काही मिनिटाच्या हाकेच्या अंतरावरती इथे आहे, परंतु शहराचं कुठलाही शहरीकरणाचा बाज ह्या गावामध्ये दिसत नाही. आपलं जे काही पारंपरिकत्व आहे, आपलं जे काही पौराणिकत्व आहे ते ह्या गावाने तशाच पद्धतीने सांभाळून ठेवलेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती या विठ्ठल मंदिरामधला विठ्ठलाची जी मूर्ती आहे, विठ्ठलाचे जे तत्व आहे ते ह्या ग्रामस्थांच्या सदैव पाठीशी उभं आहे. तुम्हाला जर हे विठ्ठल मंदिर बघायचं असेल तर हळवल गावाला आवर्जून भेट द्या. हळवल गावातल्या ह्या विठ्ठल मंदिराबरोबरच इथे असलेलं रवळनाथ शिवराई मंदिर, इथे असलेलं राम मंदिर, इथे असलेलं गांगो मंदिर या मंदिरात देखील तुम्ही निश्चित भेट द्या आणि या मंदिरांचं जे काही शांतपणा आहे, शांतपणा आहे, पावित्र्य आहे ते अनुभवा.